सगळेजण एकमेकाकडे संशयाने बघतायत. इतकी वाईट परिस्थिती बनवण्यासारखी आहे. तुषारने पुन्हा सांगितलं की एक मन इतके कुलुषित केलेत आपले, त्यांनी सांगितलं की हिंदू. आता मला वाटतं आज शेतकरी बांधव खूप आलाय, ग्रामीण भागातून खूप आलाय, त्याच्यात जास्त बांधव हिंदू विचाराचाच आहे ना राहुल भाऊ? हिंदू संस्कृतीत जन्मलेला, अध्यात्मात जन्मलेला, पण हिंदू म्हणून गेल्या दहा वर्षापासून या देशावर भाजपचं राज्य आहे, हिंदू मानणाऱ्यांचं राज्य आहे, महाराष्ट्रात त्यांचं राज्य आहे आणि चोवीस तास हे सांगतात की हिंदू खतरे में आहे. या देशात कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के हिंदू समाज आहे, पाच सात आठ दहा टक्के दलित, आठ दहा सात आठ दहा टक्के मुस्लिम समाज आहे. पण सारखं भेव मुस्लिम समाजाबद्दल, कधी दलित सवर्ण ह्या समाजाबद्दल आपल्या डोक्यात बिंब होतात. कधी कधी आपण.